प्रकारे चार बाटल्या आलेल्या आहेत दुधाच्या. आणि काय आले हे काय हे ते कांदे किती हवेत?
इकट्ठे.
एक स्पेशल कढीपत्ता. बाबा फुल फास्ट आहे आमच्या ganu चं जेवण.
सामान काही घेणार नाही का तिथे?
आई शपथ, हे तर क्लास आहे.
काय मग एक बॅग घेऊनच जायचं.
आई चला, पोरं पोरं राहणं म्हण घरी एवढं इझी नाही आहे. आज ganu आम्हाला आम तिघांसाठी चाय बनवतोय, कारण उतू घरी नाही आहे ना, उतू अजून गावी आहे, उतू आले नाही. सो ganu आज आमच्यासाठी चाय बनवते. आज ganu आमची आई आहे, <laughs> सगळं बनवून देते. चाय बनवतोय का? पाणी ओतलं, साखर टाकली, चहा पावडर टाकली, संपला विषय.
इथं आलो ना तरी पण
फ्लेवरसाठी काय टाकतोय? वेलची. वेलची कशासाठी? फ्लेवरसाठी. चांगली लागते का ganu?
हो, तिथं
हा,
एक नंबर.
लोणावळ्याच्या समोर पण
एक नंबर लागते का? तुम्ही पण हे ट्राय करू शकता वेलची प्लस चायमध्ये. ganu आमची मावशी झाली सध्या. <laughs> नाही, मावशी नाही, ganu चांगलं जेवण सुद्धा बनवतो मस्तपैकी, शिकलाय. कसं आहे ना, तुम्ही तुम्ही जर मुलं मुलं राहत असाल ना इथे, तर आपण ॲटोमॅटिक जेवण बनवायला शिकतो. ganu काय, पिनू काय, आमचे दोघं पण जेवण बनवतो. आणि मी सुद्धा. आम्ही म्हणजे पहिले आई पप्पा नव्हते इथे, पप्पा बाहेर होते. सो आम्ही तेव्हा घरी गावीच असायचो. नंतर मग पप्पा आत्ता इकडे आले. सो आम्ही लोक जेवण बनवायला पहिल्यापासूनच शिकलोय, कारण डोक्यावर पडलं ना का सगळं माणूस शिकतो. तसंच आमचा ganu सुद्धा शिकलाय ना ganu? अरे ganuची चाय झालेली आहे. कड आला ना ganu?
हम्म.
ganu कड आलाय चायला. आज काय ganu जेवायला बनवतेस तू आमच्यासाठी?
ते डाल बनवायला सांगितलं ना आईने, चिकन मटन दिला नाही.
ओहो,
डाल फक्त बनवायला अरे डाल भारी बनव.
बनवतात गण. आज आमच्यासाठी ganu डाळ बनवणार आहे, दाल स्पेशल. आता आता चाय बनवले, नंतर दाल बनवणार आहे मस्तपैकी. ना ganu?
कांदे घेऊन ये जा जरा, डाळ बनवतोय.
दाल बनवतेस पिनू? दाल बनवते ganu. ओके, आणतो. कांदे किती हवेत?
इकट्ठे.
एक. काही सगळं क्लिनिंग होत आहे ganu, मस्त आहे, चांगली गोष्ट आहे. तर ganu आमच्यासाठी आज दाल बनवतोय. बटाटा क्लीन करतोय. क्या बात आहे. गणू, तुला कोणी जेवण शिकवलं? हा ganu?
बघून बघून.
कुठे बघून?
पप्पांचं, आईचं जेवण बनवताना.
हा, जेवण बनवताना बघून बघून, चांगली गोष्ट आहे. अजून काय काय बनवतो तो?
दाल आणि
चिकन,
दाल चिकन आणि अंडा आणि
अंडा, काय पाहिजे तो.
काय <laughs> म्हणजे तू सगळंच बनवतो का?
जो मायला मायला आम्ही निघाल्यावरच बनवा तुम्ही,
सगळंच शिकवतो म्हणजे शिकलाय तू, बरं आहे, चांगली गोष्ट आहे.
आम्ही गेल्यावरच बनवू.
कांदे कापतोय मस्तपैकी, काही कळत नाही.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
चलो चलो.
कापली कापली होते ना
पिनू तिकडे फोनवर बोलतोय, तो आम्हाला डिस्टर्ब करतोय नाही गणू? गणूलचं कॉन्सन्ट्रेट नाही होत आहे जेवण बनवण्यात, कारण
दोन्ही पण दोन्ही पण कापले हो. बाहेरच्या चारशे रुपये सांगितलं. हा, मग
काय गणू?
आम्ही आम्ही पण झोपलेलो, आताच उठलोय आम्ही पण उठलो आताच.
हा लसूण.
सामान काही घेणार नाही का निघायला?
आई शपथ, हे तर क्लास आहे.
काय मग काय एक बॅग घेऊनच जायचं?
<laughs> आई ग गणू कुठे शिकलास एवढा फास्ट फास्ट चालू आहे काटाय कापायला?
एक बॅग चालला.
बघ पटापट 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 कापतोय गणू, मस्तच.
आई बोलते नाही, आई तेच बोल, आई काय बोलली ना, आई बोलते तू नंतर ये ना तेव्हा ते-
असंच काप. हे बघूया कसं कापतंय.
पागल आहे रे माणूस, काय सांगायला नाही तसा माणूस.
हे आई ग गणू एवढा कधी शिकलास तू?
हा तसाच झाला तो. हम्म. काय घ्यावा
शिकलास कधी गणू एवढा तू कापायला? हा गणू, हा गणू,
पागल माणूस आहे रे, मला ते आवडत नाही
पहिल्यापासूनच
हा
मतलबी आहे मतलबी.
पहिल्यापासूनच
एवढा फास्ट? हे बघ किती फास्ट, आणि एक लाईन बरोबर कापतोय, चांगली गोष्ट आहे.
चल मग. हा ठीक आहे.
मग हॉटेल टाकू की काय आपण? हा गाडी टाकूया पावभाजीची की बुर्जी भाजीची? बुर्जीची. हा बुर्जी पाव गणू,
करू विचार पुढं.
पुढं विचार करू. ओके ओके, आम्ही बघू, ट्राय करू. गणू कांदा आता असा कापतोय की बाबा आम्हाला गाडी टाकायचाच विचार आला मला लगेच. म्हणून हे दाल धुवून घेतले मस्तपैकी, आणि आज दाल राईस दाल राईस बनवायचं ठरलंय ना, सो गणू दाल बनवतोय.
क्या हुआ? किसको?
आमचं जेवण खूप फास्ट आहे. ऑइल घेतलं, ऑइलमध्ये टाकलंय. गणू काय काय टाकलंयस? जिरा दिसतोय, मोहरी दिसतंय आणि काय बस एवढंच आहे. स्पेशल कढीपत्ता. बाबा फुल फास्ट आहे आमच्या गणूचं जेवण, हे आपल्याला जाळून टाकेल असं आहे.
स्वतः पण घाबरला, मला पण घाबरवला.
तर असं काय आमचं जेवण चालू आहे. चला सगळं एक सोबत गेलं. काय काय गणू टाकलं आतमध्ये?
थांब जरा, थांब बाजू.
काय काय टाकलं आतमध्ये जरा आम्हाला सांग, आपले व्ह्युअर्सना पाहिजे सगळं काय काय टाकलंस तू ते कळलं पाहिजे ना. हा गणू काय काय टाकलंस? हा गणू
टाकलाय त्याच्यात
हे काय टाकलंस आता असं सांग आम्हाला, म्हणजे कळेल कोणता मसाला काय.
गरम मसाला आहे,
गरम मसाला, ओके. कांदा घेतलास, गरम मसाला टाकलास आणि लसूण आणि
हळद,
ओके, सगळ्यांची वेगवेगळी रेसिपी असते, जशी आमच्या ganu ची रेसिपी वेगळी आहे. <laughs> आता अजून काय टाकायचं त्याच्यात?
मसाला.
मसाला. ओके, मसाला टाक मग. मसाला गेला त्याच्यात. चला आता झालं.
थोडासा करायचा.
काय करायचं? हे करायचं म्हणजे काय करायचं?
मिक्स
मिक्स करायचं का? चला आता होईल का?
झाल्यावर दाखवू आता.
ओके. आम्ही आता कुठे चाललोय माहिती आहे का? आम्ही आता आहोत अंधेरीला. अंधेरी कुठे, जो पूर्व मोगरा गणपती उत्सव तिथे आहोत. आणि आम्ही आता चाललोय, जे करामती केल्यात ना दुपारी <laughs> टाळे फोडून, तिकडे ते आणायला चाललोय. आणि आता आम्ही पंप हाऊसमध्ये आहोत. सो बघूया आता जाऊन टाळे कोणते घ्यायचे आहेत. दोन्ही पण फोडलेत, एक एक असं नाही, दोन्ही पण फोडून टाकलेत. ते आणायला चाललोय आता. आ
एक
एक बंद आहे हो, हार्डवेअर मध्ये मिळतील. आलो, घेतलेत लॉक दोन, आणि आम्हाला दोघांची कॉस्ट पडली तीनशे तीनशे, सॉरी तीनशे रुपये दोघांची, म्हणजे दीडशे दीडशेला एक व- हे पडला. टाकले, पिनो पेमेंट करतोय. चला जाऊया आता आपण दोन लॉक घेऊन घरी. फुकट तीनशेचा खर्च आला. आणि तुम्हाला माहिती आहे काय, आम्ही खाल्ल्यास नाही का पिल्ल्यास नाही, तीनशेचा फटका. जाऊया आता घरी. आम्ही फिरतोय अंधेरीमध्ये. हो हो, सध्या गणपती आहेत, सो मस्तपैकी डेकोरेशन चालू आहे. आम्ही आता गणपती बाप्पाच्या इथे जाणार आहोत, आरतीला जाणार आहोत. नंतर नऊ वाजता आरती असते, सो आम्ही नऊ वाजता जाणार आहोत तिकडे. आणि हा तबेला आहे. अह, तबेल्यात म्हशी बापरे खूप आहेत, म्हणजे हा खूप वर्ष जुना आहे तबेला. चला जाऊया आता आपण. क्लासला जायचो, इथूनच जायचो जोगेश्वरीला. जोगेश्वरी, विलेपार्ले, अंधेरी हे तीन माले मला एकदम म्हणजे कॉलेजच्या टायमात ह्या तीन स्टेशनला असायचोच असायचो मी. जोगेश्वरी क्लास, विलेपार्ले कॉलेज आणि अंधेरीला राहणं, म्हणून मी असायचोच असायचो इथे. आ झाली की नाही ganu?
झालं.
झाली. ganu ची डाळ बघा, कलर विलर एकदम तगडा आले.
पण चाललोय आता उतूला आणायला. उतू या हायवेला येईल म्हणून तिला आणायला चाललोय. आम्ही सकाळी बाईकवर आलो आणि आता उतू इथे हायवेला येईल बाईक गाडीवर. <coughs> सो आणायला चाललोय उतूला. आम्ही आलो हायवेला. ganu पण आहे माझ्यासोबत. ही वरचा हा मेट्रो आहे, म्हणजे आम्हाला उतरायला लागतो गुंदवली स्टॉपला. पण गुंदवलीत उतरलं की इथून पाच मिनिटावरती आपलं घर आहे. सो हे गुंदवली आहे. येऊन आम्हाला वीस मिनिटे झाली तरी काय उतू येत नाही. आम्ही वेट करून बसलो, कंटाळलो अक्षरशः. तो बसलोय, बघू आता कधी येते. आम्ही गाड्या मोजतोय, काय होतंय समोर, कोण जातोय, असं जस्ट टाइमपास चालू आहे आमचं. ती बघा बोरिवलीची आली बस. वाटतंय नाही, ही पण नाही. महामंडळ जाम भडकलेत या साहेबांना, त्यांची हद्द म्हणजे सांभाळायची, कारण तिकडनं एक कुत्रा जातोय ना, तर या साहेबांना वाटतंय तो आमच्या हद्दीत कब्जा करेल, म्हणून हे लोक सगळे एकत्र झाले. बघा हा इकडे एक साहेब आहे, हे बघा हे बघा <laughs> माया त्यांची हद्द सेव्ह करण्यासाठी असे हरामी लोक आहेत. फायनली आली उतू. चला तर उतू मॅडम अशा आलेले आहेत, त्यांचं फ्लाईट इथे झालंय लँड ऑलरेडी. आणि आमच्या गावातली पूर्ण सायगाव गँगच होती. उतू मॅडम काय बोलताय, आलात तुम्ही? किती दिवसांनी आलात?
आठ.
आठ दिवसांनी उतू मॅडम आले आहात मुंबईमध्ये. चला आता जाऊया आपण. आली आणि उतू तिची जर्नी सांगते, कशी झाली, काय झाली, कशी आली इकडे.
पहिली माझ्या मोबाईलला चार्जिंग
<laughs>
पाच पर्सेंट आहे फक्त.
तर मजा आली बोलते, दिवस गेला माझा पूर्ण फुकट बोलते.
एकच पर्सेंट आहे, पाच पण नाही. चोवीस होती, चोवीस वरती मुंबईला आली.
तर अशी होती ज उतूची जर्नी, मजा आली बोलते. फुल एंटरटेन होता ना, मजा आली
फुल फुल मजा म्हणजे भाजी बिजीवाल्या बसलेल्या, जसं काय मच्छी मार्केट.
एक दोन तीन चार पाच सहा सात. म्हणजे त्या सरपंचा घरातले किती गेले?
पूर्ण त्या गाडीमध्ये.
जो तो येत होता भाजी घ्यायला, इकडून तिकडून दोन साईडने अशा लाईन मध्ये बसलेल्या आणि
कितीला येणार आहे उद्या?
हा, ते भाजीवाले पण त्यांच्याच असतील.
मधी गाड्या लागलेल्या त्यांच्या. तर चाव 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 चाव.
सरपंचा घरातले पाच हजार.
तूफान आने से पहले का सन्नाटा था वो.
हे कशाबद्दल? कारण ganu आमचा चार दिवस झाले, ती आधी शांत होता, तीन दिवसानंतर चालू झालंय ना, म्हणून हे तुफान होतंय. मॅडम फायनली आल्यात आणि काय काय आणलंय बघा. मातोश्रीने आमच्या खूप काही गोष्टी देतात. जेव्हा त्या गावावरून कोण येत असेल ना, आई पहिलं दूध पाठवते. <laughs> एक म्हणजे अशा चार बाटल्या दुधाच्या पाठवल्यात आणि आणि काय एक दोन तीन चार झाल्या.
हॅलो. हे
चार बाटल्या आल्यात दुधाच्या.
हॅलो.
प्रकारे चार बाटल्या आलेल्या आहेत दुधाच्या. आणि काय आलंय हे? काय हे तेच आहे, आपण दाखवलेलं आहे ऑलरेडी. एवढंच ना, नवीन हे आलंय. आणि किती जड आहे काय,
एक मिनिट. हे तर
काहीतरी हेवी आहे. अजून काय हे काय पानं,
काय बोलतो? काय
आलूवड्याची पान आहेत.
बोल.
अलुवडीची पानं.
चिकन मटन आहे.
आणि हे चिकन मटनचे डबे.
आणि ते लाडू वगैरे.
ह्याच्यात पोळ्या आहेत,
करंजे आहेत.
इकडे फोटो पाडताना बोलूया ना.
पोळ्या आल्यात पोळ्या.
दही.
बाबा अजून काय, ही भाजी ओके.
खोबरं आहे.
खोबरं पण आलंय काय? खोबरे, ओ हो, एवढं खोबरं आलंय.
मोड आले मुगाला, मोड आले एसटीत.
<laughs> म्हणजे हे असेच होते, त्याला मोड आले डायरेक्ट.
मोड आले त्याला.
म्हणजे गरमी भरपूर होती. पाऊस भेटला की नाही?
भेटला.
पाऊस भेटला आम्हाला?
मध्येच थोडासा भेटला.
आम्हाला कुठेच पाऊस नाही भेटला.
आम्हाला भेटला भरपूर तो पण.
आणि हा पीठ दळण, अशा गोष्टी उतून आणल्यात, चांगली गोष्ट आहे.